प्रत्येक गावामध्ये कायदा सुव्यवस्था आणि शांतता अबाधित राहण्यासाठी एक पंचसूत्री राबवणे आवश्यक आहे नमस्कार मी पोलीस निरीक्षक नारायण पवार टेंबुर्णी पोलीस स्टेशन टेंभुर्णी पोलीस स्टेशन हदीतील सर्व ग्रामपंचायत यांना मी आवाहन करतो की प्रत्येक गावामध्ये कायदा सुव्यवस्था आणि शांतता अबाधित राहण्यासाठी एक पंचसूत्री राबवणे आवश्यक आहे त्या पंचसूत्रीमध्ये प्रथम गावामध्ये तंटामुक्त समिती स्थापन करणे नंबर दोन गावामध्ये ग्राम सुरक्षा दल स्थापन करणे नंबर तीन गावामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा अद्यावत ठेवणे नंबर चार गावामध्ये महिला सुरक्षा समिती स्थापन करणे नंबर पाच गावातील सर्व मुख्य ठिकाणी ग्रामपंचायतने कॅमेरे बसवणे अशा पद्धतीचं गावामध्ये जर पंचसूत्री राबवली तर गावामध्ये नक्कीच शांतता अबाधित राहील गुन्ह्यावर नियंत्रण होण्यासाठी मदत होईल प्रिव्हेंशन इज बेटर देवॅन क्युअर तंटामुक्त समिती स्थापन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गावातील छोटे मोठे तंटे मिटले जातील आणि गावातील शरीराविरुद्धचे गुन्हे होण्यास प्रतिबंध होईल त्याचबरोबर ग्राम सुरक्षा यंत्रणा ही अशी आहे की एक फोन केल्याच्यानंतर सर्व नागरिकांना तो फोन जातो संकट काला काळामध्ये ती ग्राम सुरक्षा यंत्रणा अद्यावत असली तर सर्व नागरिकांना मदत हो होईल हो त्यामुळे ग्रामपंचायतीने त्या जे वर्षाचे जे ग्राम सुरक्षा यंत्रणेला जे पंचवीस हजार रुपये भरणे आवश्यक असते ते भरले तर सर्व नागरिकांना त्याचा फायदा होईल गावातील ग्रामसुरक्षा दल जर ॲक्टिव्ह ठेवलं तर त्याची पोलिसाला मदत होईल त्याचबरोबर गावात महिला सुरक्षा समिती स्थापन जर झाली तर गावातील जे छोटे मोठे कौटुंबिक वाद असतात महिलांना त्रास होतो त्यापासून त्याचा फायदा होईल गावातील मुख्य चौकात जर कॅमेरे बसवले तर छोटे मोठे गुन्हे घडल्यास ते उघडकीशेस मदत होईल आणि त्यापासून गुन्हेगारावर त्या कॅ कॅमेऱ्यामुळं वचक निर्माण होईल अशा पद्धतीचं गावातील आ... सरपंच पोलीस पाटील तंटापुक्तीचे अध्यक्ष आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी पुढाकार घेऊन ही पदसूत्री राबावी असं मी आवाहन करत आहे जयहिद